मयत सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृण अशी हत्या करण्यात आली. आणि त्याचबरोबर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या गावातील जो प्रकल्प आहे अवादा प्रकल्प, त्या प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर सुनील केंदू शिंदे त्यांना दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड विरुद्ध, त्याचबरोबर विष्णू चाटे आणि खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले विरुद्ध गुन्हा दाखल आहे अशी अकरा तारखेची ती फिर्याद आहे. आणि त्याच अनुषंगाने वाल्मिक कराडची न्यायालयीन कोठडी मिळाली. मात्र मोक्का अंतर्गत कारवाई वाल्मिक कराड विरुद्ध करण्यात आली आणि त्याच अनुषंगाने बीडच्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. मात्र दोन्ही वकिलांच्या युक्तिवादानंतर वाल्मिक कराडला सात दिवसांची एस I T म्हणजेच पोलीस कोठडी सोडण्यात आली. मात्र ज्यावेळेस वाल्मिक कराडांना बाहेर घेऊन येत होते, लोकापला घेऊन जात होते, त्याच दरम्यान काही महिला होत्या, महिला आक्रमक झाल्या, त्यांनी घोषणाबाजी केली की आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याच दरम्यान संपूर्ण जे आक्रोश आहे ते न्यायालय परिसरामध्ये पाहायला मिळाला. त्या महिला कोण होत्या, आक्रोश करणाऱ्या महिला कोण आहे असा चर्चा तिथे रंगू लागली आणि त्यांना पोलिसांनी थेट गाडीमध्ये टाकून शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आणलं होतं. त्याच महिला माझ्यासोबत एक हेमा पिपळे आहेत. काय सांगाल ताई, आक्रोश करत होता तुम्ही तिथं, फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी भावना होती, काय तुमचं म्हणणं होतं नेमकी?
नाही, काय आहे, अं, म्हणजे तुमचं सगळ्यांचाच काहीतरी गैरसमज झालेला आहे. अं, आम्ही आमच्या कलिग बरोबर म्हणजे वकिलांबरोबर आम्ही बसलो होतो आणि लोकशाही मार्गाने आपण या आरोपींना, जे कोणी आरोपी असतील त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती कायद्याने झाली पाहिजे अशी आमची चर्चा चालू होती तिथं. तर त्यातले काही पोलीस अधिकारी आले आणि मला आले की तुम्हाला आम्हाला आदेश आहे, तुम्हाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आणायला सांगितलं. तर मी म्हटलं तुम्ही कुठल्या अधिकाराखाली मला पोलीस स्टेशनला नेताय ते सांगा मला. नाही म्हणे तुम्हाला तुम्ही इथं बसू शकत नाही. म्हटलं मी वकील आहे, सव्वीस वर्षापासून मी वकिली करते, मी बसू शकते इथं. तर ते नाही म्हणाले, मला अरेरावी करायला लागले. मग अरेरावी करायला लागल्यानंतर मला काय म्हणायचंय की लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. समजा आम्ही तिथं आंदोलन केलं लोकशाही मार्गाने, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही घोषणा चुकीची आहे का? बेकायदेशीर घोषणा आहे का ही? काय झालं होतं काय तिथं? परंतु या मुजोर पोलीस प्रशासनाने मला तर अगदी म्हणजे एखाद्या फार मोठी सराईत गुन्हेगार असल्यासारखीची वागणूक दिली त्यांनी मला. ठीक आहे, आम्ही लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून सातत्याने वर्षानुवर्ष आंदोलन करतो, याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळी तुम्ही आम्हाला अशी अमानुष वागणूक देणं, प्रत्येक वेळी तुम्ही आंदोलन करता म्हणून आमच्यावर अरेरावी करणं. त्या अरेरावीचा आणि मुजोर पोलीस प्रशासनाचा विरोध मी केला आणि संतोष देशमुखचे जे कोणी मारेकरी असतील त्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे याच्यासाठी मी घोषणा दिल्या. त्याचं कारण सांगते.
आजपर्यंत संतोष देशमुखची हत्या नऊ डिसेंबरला झाली, त्यानंतर प्रत्येक वेळेला मग पोलीस प्रशासन असेल किंवा कुठलीही त्यामधले जे काही प्रोसिजर असेल ती प्रोसिजर महाराष्ट्रातली जनता ज्यावेळी रस्त्यावर उतरली, मग ते आंदोलनाच्या स्वरूपात असेल, मोर्चाच्या स्वरूपात असेल किंवा तुमच्यासारख्या माध्यमांना बाईट देणं असेल, ज्यावेळी ती रस्त्यावर उतरली आणि त्यांनी तीव्र असा निषेध या अमानुष अमानवीय हत्येचा केला, मानव अधिकारांनी गांभीर्याने गंभीरपणे दखल घ्यावी अशा प्रकारची हत्या आहे. पशुची सुद्धा अशी हत्या होणार नाही अशा प्रकारची हत्या आहे. माणूस म्हणून त्या हत्येचा विरोध झाला पाहिजे. आणि माणूस म्हणून माझं असं मत आहे, याच्यात कुठलंही राजकारण आणू नका. माणूस म्हणून माझं असं मत आहे की बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या हत्या होणं हे बीड जिल्ह्यातली नागरिक म्हणून माझ्यासाठी हे भूषणावं नाहीये आणि त्याचा विरोध करणं हे लोकशाहीत मला अधिकार आहे.
कोर्टाच्या प्रेमायसेसमध्ये तुम्ही संपूर्ण आक्रोश केला. आपण बघू शकतो की कायद्याला धरून कोर्ट प्रोसिजर करते, न्यायालयीन प्रोसिजर चालू आहे, मात्र प्रेमायसेसमध्ये वाद घडल्याचं पाहायला मिळतं.
नाही, प्रिमायसेस नव्हतं ते. प्रिमायसेस कशाला म्हणतात की कोर्टाची जी बिल्डिंग आहे त्याच्या भोवतीचं जे वातावरण आहे त्याला कॅम्पस म्हणतात, कोर्ट कॅम्पस. हे कॅन्टीनच्या जवळ आम्ही चर्चा करत बसलो होतो. चर्चा त्या विषयाची नव्हती पण परंतु पोलिसांनी असा माहोल क्रिएट केला की हेमा पिंपळे आता आंदोलनच करणार आहे असं परसेप्शन त्यांनी केलं आणि मला नाही तुम्हाला आदेश आले तर तुम्हाला पकडूनच न्यायचंय म्हणाले. मग मी म्हटलं मला अधिकार आहे, मी आत्ता करते आंदोलन म्हणलं लोकशाही मार्गाने, मला अधिकार आहे. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याचं तुम्ही समर्थन करता का सांगा म्हणलं मला. ते नाही म्हणले, मग म्हणलं मी आंदोलन करते, असा तिथं विषय झाला.
कशाला नेण्यात आलं होतं? आम्ही संपूर्ण प्रकार बघितला, तुम्हाला कसे उठले होते, कसे धरत होते, काय तुम्हाला तिथं कारवाई वगैरे करण्यात आली अशी देखील शक्यता वर्तवली?
नाही, पोलिसांनी मी तर त्याचा प्रोटेस्ट करत होते याच्यासाठी करत होते की मी काहीच गुन्हा केलेला नव्हता. मी काहीही गुन्हा केलेला नसता, लॉ अँड लॉ अँड ऑर्डरचं कसलाही भंग केलेला नसताना जमावबंदी आदेश या बीडमध्ये लागू आहे, बीड जिल्ह्यामध्ये लागू आहे, त्याचंही मी उल्लंघन केलं नव्हतं. परंतु केवळ मला आंदोलनाची लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याची पार्श्वभूमी आहे म्हणून मला असं त्यांनी पकडलं आणि मला आरेरावीची भाषा करत मला नाही नाही आदेश येत आम्हाला आणि तुम्ही आंदोलन करता, हे करता, ते करता. मग मी म्हटलं लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा गुन्हा आहे का? आणि आम्हाला मला बळजबरीने नेलं, आम्हाला नेलं, आमच्या ताईंना नेलं आणि तिथं एकशे एक्केचाळीस ची आणि एकशे अडोतीस ची नोटीस आम्हाला पाठवली, समज दिली आणि जवळजवळ तीन तासांनी सोडून.
तुमचं जे घराणं आहे ते मांडलेलं आहे, मात्र पोलिसांकडून आम्हाला चुकीच्या पद्धतीची वागणूक मिळाली असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत होतो, कुठलाही कोर्टाचा प्रमाइश नव्हता, कोर्टाच्या प्रेमाइसच्या बाहेर आम्ही आंदोलन करत होतो. आंदोलन करणं हा आमचा हक्क आहे. मात्र मनीषा ताई माझ्यासोबत आहेत. तुमचा आक्रोश तुम्ही बघत होता त्यावेळेस तुम्हाला गाडी टाकण्यात येत होती, काय तुमची मागणी होती नेमकी?
आमची मागणी असंच आम्ही चर्चा करत होतो त्यांनी सांगितल्याप्रमाणे. त्यातली एक आमची सहकारी होती, तिला चक्कर आली अक्षरशः पोलिसांच्या त्या वागण्यानं. मी तिच्या तोंडावर पाणी टाकलं, पाणी टाकल्यानंतर तिला पाणी पाजलं, पाणी पाजल्यानंतर मी उभी राहिले तर मला पण ते पकडून घेऊन चालले. मग मला पकडून घेऊन चालल्यानंतर मला सांगा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे की जर आम्ही मागणी करत आहोत, तुम्ही जर दोन तास ठेचून मारले त्याला तुम्ही काहीच करत नाही, ते वीस वीस दिवस फरार आहेत, त्यांना तुम्ही पकडत नाहीत. ॲट्रॉसिटी दाखल करायला पोलीस स्टेशन आले तेव्हा तुम्ही ॲट्रॉसिटी दाखल करून घेतली नाही, आणि आम्ही जर म्हणतोय कोर्टात उभं राहिलो तर तुम्ही आम्हाला पकडून नेताय. काय ह्या प्रकारे लोकशाही सगळी संपलीच ना. आणि असं जर आपण नाही केलो, रस्त्यावर जर नाही उतरलो आपण, तर मग उद्या कुणाचाही खून होऊ शकतो. आणि उद्या हे मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली, परत परत हे होऊ नये म्हणून हे रस्त्यावर येणं गरजेचं आहे, बोलणं गरजेचं आहे. आणि आमच्यावर जो अन्याय झाला की आम्ही न काही न बोलता, आम्ही कोर्टाच्या बाहेर असताना, उभं असताना आम्हाला पोलीस पकडून न्यायला लागले. पकडून नेल्यानंतर मला का पकडून नेलं जातं हा विचारणं काम आहे. आणि मग मी तेव्हा त्यांना म्हणाले, तुम्ही दोन तास ज्याला ठेचून मारले त्यांना तुम्ही सोडलं, त्यांच्यावर मोक्का लावायला आम्हाला आंदोलन करावे लागले, रस्त्यावर उतरावं लागले, त्यांची जातपात बघितली जाते. अहो आरोपीला जात नसतेच मुळे, ह्याचं जाती राजकारण करताच कशाला? का बघितली जाते आरोपीची जात? उद्या कोणत्या जातीचा माणूस मरू शकतो ना, मग तुम्ही त्यासाठी काम करा ना. तर तसं होत नाही. हे सगळं तुम्ही आम्ही जनता बघतीये. प्रत्येक गोष्टीचं आंदोलन करावं लागलं तेव्हा तेव्हा गुन्हे दाखल झाले. आजही तोच प्रकार झाला. आम्ही काही न करता आम्हाला गाडीत ढकलण्यात आलं.
तुम्हाला बसून नेलं होतं, तिथं काय घडलं नेमकी? तिथं तुम्हाला पोलीस स्टेशन नेऊन काय म्हटले, काय प्रोसेस केली?
पोलीस व्हॅनमध्ये आम्ही त्यांना म्हणत होतो की आम्ही काहीच गुन्हा केला नाही, ज्यांनी तीनशे दोन सारखं केले, त्यांनी ठेचून मारले, त्यांना तुम्ही काही करत नाही तर सरेआम पुरते त्यांना प्रोटेक्शन तुम्ही देताय, आणि आम्ही उभं राहिलो तर आम्ही कोर्टात काम करतोय ना, आम्हाला तुम्ही पकडून नेताय. तर त्यावेळेस त्यांनी म्हटले नाही तुम्हाला यावंच लागेल, तुम्हाला यावंच लागेल, तसे आदेश आहे, तुम्हाला यावंच लागेल, तुम्हाला यावंच लागेल. आणि आम्हाला बळजबरी जबरदस्ती ढकलून त्यांनी व्हॅनमध्ये घेऊन गेले.
स्टेशनला काय प्रोसिजर करण्यात आली? पोलीस स्टेशनला कोणत्या मुद्द्यावर तुम्हाला सोडण्यात आलं, नोटीस कोणती देण्यात आली?
पोलीस स्टेशनला आम्हाला की परत तुम्ही असे आंदोलन करू नये म्हणून असं नोटीस देण्यात आली की तुम्ही परत, आम्ही समाज कार्यकर्ते आहोत, जिथे कुठे अन्याय घडला आहे तिथे आम्ही नेहमीच रस्त्यावर उतरतो.
हे संपूर्ण प्रकरण न्यायालयीन प्रोसिजरमध्ये आहे, दोन्ही बाजूने युक्तिवाद केला जातो. न्यायालय न्यायालयावर तर मग विश्वास नसल्यासारखं झालं सगळं तुमचं.
हे बघा, आता ह्या गोष्टीचं उत्तर न्यायालयावर विश्वास नसल्यासारखं झालंय, हे तुमचं बरोबर आहे. आम्ही तसं कुठेच म्हटलं नाही, पण आम्ही मागणी करतोय. न्यायालयावर विश्वास तर आपला आहेच आणि तो असायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. आम्ही एक वकील म्हणून काम करतोय. पण तुम्ही ही पण गोष्ट बघा की ॲट्रॉसिटी करायला गेले त्यावेळेस ती दाखल करून घेतली नाही म्हणूनच त्यांचा खून झाला. जर आपलं पोलीस स्टेशन आणि त्यावर आपला विश्वास असता तर संतोष देशमुख गेलेच नसते ना. जर लोकांवर ह्या गोष्टीचा जरब असता, न्यायालयाचाही जरब असता, पोलीस स्टेशनचाही जरब असता, तर असे सरा सराईत गुन्हे घडलेच नसते. म्हणून या गोष्टीसाठी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे, बोलणं गरजेचं आहे, मागणी करणं. आणि काय चुकीची मागणी केली? आम्ही आजही म्हणतो, उद्याही हेच म्हणणार आहोत की संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
जो मयत सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली, ती निर्घृण हत्या होती. त्यावेळेस पोलीस कुठे बसले होते असा त्यांचा आक्रोश होता. तो आक्रोश घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो, तो आम्ही काय गुन्हा केलेला नाही. आणि मयत सरपंच संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि उद्या देखील आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून रस्त्यावर उतरणार आहोत. ज्या पद्धतीनं मोकांतर्गत कारवाई झाली, त्याच्या अगोदर अनेक आंदोलन आणि उपोषण केले करावे लागले, मगच कारवाई होती आणि आरोपीला जात नसती आणि जाती जात बघून काय आरोपीला अटक करण्यात येत नाही असा देखील त्यांनी मुद्दा मांडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्याय फाशीची शिक्षा झाली पाहिजे, संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. पोलीस ज्यावेळेस आम्हाला घेऊन गेले त्यावेळेस नोटीस देऊन आम्हाला सोडण्यात आलेला आहे. इथून पुढे असे आंदोलन करू नका असं देखील समज त्यांना देण्यात आलेले आहे. मुंबई Yogesh Kashid, बीड.